जय जिनेंद्र, जय जिनेंद्र, जय जिनेंद्र. संपूर्ण भारतात दोन हजार चोवीस या पावन वर्षयोगामध्ये मध्यम उत्कृष्ट सिंह निष्क्रीडित महाव्रत करीत असलेले एकमेव असे महातपस्वी राष्ट्रसंत सिद्धांत चक्रवर्ती आयुर्वेदाचार्य संस्कार शिरोमणी आचार्य रत्न श्री एकशे आठ कुलरत्न भूषणजी गुरुदेव यांच्या पंचेचाळीसव्या अवतरण दिनानिमित्त त्यांच्या पावन सानिध्यामध्ये आई वडील मुलं मुली यांच्या नात्यातील सुंदर व्याख्या सांगणारे प्रभावी व्याख्यान, तसेच भरकटलेली तरुणाई व न समजलेले आईबाप ह्यावर प्रभावी व्याख्यान, लेखक युवा व्याख्याते समाज परिवर्तनकार तथा राष्ट्रभूषण पुरस्कार विजेते, भारतीय नौजवान पुरस्कार विजेते, प्रमुख व्याख्याते माननीय श्री वसंत हंकारे यांचे प्रभावी व्याख्यान सर्वोदय पावन वर्षयोग समिती अमृत लाट यांच्या संयुक्त विद्यमाने व्याख्यान आयोजित केले आहे. तरी पंचक्रोशीतील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, युवक युवती तसेच पालक ह्या सर्वांनी बहुसंख्येने उपस्थित राहून व्याख्यानाचा लाभ करून घ्यावा. व्याख्यान सोमवार दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस वेळ सकाळी साडेआठ वाजता होणार आहे. ह्या कार्यक्रमाचे स्थळ New English School High School ground Amrit Lat. व्याख्यानासाठी येणाऱ्या सर्वांसाठी अल्पोहाराची सोय सर्वोदय पावन वर्षयोग समिती अमृत लाट यांच्या मार्फत केली आहे. या कार्यक्रमाचे निवेदक सर्वोदय पावन वर्षयोग समिती अमृत लाट.